नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉटेलमध्ये मिळते तशी चमचमीत puri bhaji. सर्वात प्रथम आपण भाजी बनवून घेऊ. त्यासाठी आपण बटाटे उकडून घेणार आहोत. मग गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल घालून जिरं मोहरी घालून घ्यावी. मोहरी तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यावा. कांदा थोडासा लाल लालसर होत आला की त्यामध्ये आलू लस आलं लसूण पेस्ट घालावी. ते चांगलं परतून त्यामध्ये टोमॅटो घालून चांगलं मिक्स करून घ्यावं. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यावं. मीठ घालून घेतल्यामुळे टोमॅटो लव चांगला मऊ होतो. त्याम त्यानंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि धणेपूड घालून घ्यावी. चांगलं मिक्स करून त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यावं. नंतर त्यामध्ये उकडलेला बटाटा हाताने स्मॅश करून घालावा आणि चांगलं मिक्स करून घ्यावं आणि उकळी आली की त्यामध्ये कोथिंबीर घालून गॅस बंद करून घ्यावा. त्यानंतर पुरी करण्यासाठी एका भांड्यात एक वाटी रवा घेऊन त्यामध्ये पाणी घालून दहा मिनटं भिजवून घ्यावा. दहा मिनटानंतर त्यामध्ये किसलेला बटाटा घालावा. बटाटा किसूनच घ्यायचा. पुरीमध्ये बटाटा स्मॅश करून घातला तर पुरी नीट लाटता येत नाही, त्यामुळे बटाटा किसूनच घालायचा. मग त्यामध्ये ओवा, मीठ, चिली फ्लेक्स आणि हळद घालून मिक्स करून घ्यावं. नंतर एक वाटी गव्हाचं पीठ त्यामध्ये घालून चांगलं पीठ म मऊ होईपर्यंत मळून घ्यावं. त्यामध्ये पाणी घालू नये. रवा आणि बटाट्याच्या सारणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं घालून घ्यावं आणि थोडंसं तेल लावून चांगलं मळून घ्यावं. आणि नंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून तळून घ्याव्यात.
पुऱ्या तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवावा आणि पुरी तळताना मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाऱ्याने पुरीवर तेल घालून घ्यावे. त्यामुळे पुरी चांगली फुगते व खूप वेळ तशीच राहते आणि ही पुरी खूप तेलकट पण होत नाही. आता आपली पुरी भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही पुरी भाजी आपण मुलांच्या डब्याला देखील देऊ शकतो. मुलं आवडीने खातात. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.